लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वणीतील पारेगाव फाट्यानजीक कांद्याच्या चाळीवर कामाला जाणाऱ्या मजुरांच्या पिकअपला अपघात झालेला आहे. या अपघातात एक जण ठार तर 32 जण जखमी झाले आहेत. चंद्रभान ठमाजी हिंगले असं अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव असून ते 50 वर्षांचे होते. सोमवारी 13 मे रोजी चांदवड तालुक्यातील दहाणे येथील मजूर वणी येथे कांद्याच्या चाळीवर नेहमीप्रमाणे पिकअपमधून कामासाठी येत होते. या वाहनात अंदाजे 35 मजूर बसलेले होते. 9:30च्या सुमारास पारेगाव फाट्यानजीक भरधाव चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं पिकअप पलटी झाला. यावेळी झालेल्या आवाजानं आजूबाजूच्या नागरिकांनी धाव घेत जखमींना तात्काळ वणी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. जखमींमध्ये लहान मुलांचा देखील समावेश आहे. दह्याणे येथील विलास भवर यांनी मदत कार्यात सहभागी होत रुग्णसंख्या मोठी असल्यानं वणी डॉक्टर असोसिएशनचे doctor Anil Pawar, doctor Anil Shelke, doctor Soham Chandole, doctor Viram Thakare आणि डॉक्टर प्रकाश देशमुख यांनी रुग्णालयात येऊन जखमींवर तातडीनं उपचार केले. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर अनंत गाडेकर उपस्थित होते. 5 जखमींना खासगी रुग्णालयात तर 9 गंभीर जखमींना नाशिक शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलेलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.